आदित्य ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी उत्तर दिलंय. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आपण जर काय पाहिलं तर काल जी भव्य रॅली जी पार पडली मुंबईत, यावरून विरोधक मात्र टीका करतात. ते असं म्हणतात की जी बस वापरण्यात आली ती गुजरातची होती, मुंबईची बीएसटी बस देखील आहे ते देखील वापरण्यात आली असते.
हे बघा, विरोधकांना टीका करण्याशिवाय कुठलंही काम नाही. तुम्ही बघितलं असाल काल, तुम्ही उघड्या डोळ्याने तुम्ही सर्व चॅनल्सनी बघत बघत असाल की एकीकडं सागर होता, दुसऱ्या बाजूला जनसागर होता आणि एवढी मोठी गर्दी, एवढा मोठा उत्साह आतापर्यंतच्या तर माझ्या जीवनामध्ये मी तर पाहिला नाही. आणि आता रोहित शर्मा जे असतील किंवा सर्व खेळाडू असतील ते सांगत होते त्यांचा अनुभव की आतापर्यंत आम्हाला एवढी मोठी स्वागत, एवढं मोठं आमचा जल्लोषात स्वागत आमचं पहिल्यांदा त्या ठिकाणी झाली. कुठल्या बसमध्ये बसावं, काय बसावं ते बीसीसीआयचा तो निर्णय त्या ठिकाणचा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही. आणि म्हणून काल माझ्या महाराष्ट्रातील तमाम क्रीडाप्रेमींनी, ज्याला मुंबई क्रिकेटची पंढरी समजली जाते, अख्खी मुंबई त्या नरिमन पॉइंटवरती उसळली होती का, हे सगळं त्या उघड्या डोळ्याने तुम्ही त्या पाहिले. आणि मी काल सुद्धा वानखेडे स्टेडियमवरती जाऊन राज्य शासनाच्या वतीने त्यांचं मी स्वागत केलेलं आहे.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.